पनवेल महानगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर कळंबोली शहरातील प्रभाग क्रमांक 7, 8, 9 आणि 10 हे प्रभाग या निवडणुकीत अत्यंत महत्त्वाचे आणि निर्णायक मानले जात आहेत. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील थेट लढत, जागा वाटपाचा अद्याप न सुटलेला तिढा, वाढती अपक्ष उमेदवारांची संख्या आणि स्थानिक राजकीय समीकरणे यामुळे कळंबोलीतील निवडणूक यावेळी अत्यंत रोमांचक आणि अटीतटीची होणार असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसत आहे. कळंबोलीतील प्रभाग क्रमांक 7 कडे पाहिले तर येथे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात खऱ्या अर्थाने थेट लढत होणार आहे. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांमधील जागा वाटपाचा तिढा अद्याप न सुटलेला नसल्यामुळे नेमके कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आणि कोण कोणाच्या विरोधात उभं राहणार हे चित्र अजून स्पष्ट झालेले नाही. मात्र प्राथमिक अंदाजाच्या आधारे या प्रभागातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. प्रभाग क्रमांक 7 मध्ये मागील कार्यकाळात नगरसेवक असलेले अमर पाटील, राजेंद्र शर्मा, प्रमिला पाटील तसेच अमर ठाकूर भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक रिंगणात उतरण्याची जोरदार चर्चा आहे. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून काँग्रेस पक्षाचे सुदाम पाटील, शिवसेनेचे प्रदीप ठाकूर तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून शिवम पाटील ही नावे समोर येत आहेत. त्याचप्रमाणे पूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये असलेल्या आणि आता महाविकास आघाडीकडूनच निवडणूक लढवण्यासाठी सज्ज असलेल्या विद्या गायकवाड या देखील याच प्रभाग क्रमांक 7 मधून मैदानात उतरणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे या प्रभागातील लढत अत्यंत अटीतटीची होणार असल्याचे स्थानिक नागरिकांचे मत आहे. विकासाच्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टीने पनवेल महानगरपालिकेमार्फत विविध क्षेत्रांमध्ये केलेल्या कामांचा दाखला देत मतदारांचे मन जिंकण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. प्रभाग क्रमांक 7 प्रमाणेच कळंबोलीतील प्रभाग क्रमांक 8 हा देखील या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आणि चर्चेचा प्रभाग ठरत आहे. प्रभाग क्रमांक 8 मध्ये भारतीय जनता पार्टीकडून बबन बारगजे यांच्या पत्नी बाईचा बारगजे, मागील निवडणुकीत विजयी झालेले भाजपचे उमेदवार बबन मुकादम तसेच एकनाथ शिंदे गटाचे रामदास शेवाळे आणि सायली तुकाराम सरक हे निवडणूक रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. याचबरोबर शिंदे गटातीलच नितीन काळे यांनीही प्रभाग क्रमांक 8 मधून निवडणूक लढवण्याची इच्छा जाहीरपणे व्यक्त केली असून त्यामुळे महायुतीमधील अंतर्गत समीकरणे अधिक गुंतागुंतीची होताना दिसत आहेत. या प्रभागात महाविकास आघाडीही तितक्याच ताकदीने मैदानात उतरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे ज्येष्ठ नेते सतीश पाटील आणि तुषार पाटील हे या प्रभागातील प्रमुख दावेदार मानले जात आहेत. याचबरोबर शेतकरी कामगार पक्षानेही या प्रभागात आपली ताकद वाढवण्यास सुरुवात केली असून शेतकरी कामगार पक्षाकडून रश्मी कदम यांच्या नावाची अधिकृत उमेदवारीची घोषणा आमदार बाळाराम पाटील यांनी केलेली आहे.
तसेच नुकताच भारतीय जनता पार्टीमधून शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केलेल्या गौरी कोरडे या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी सज्ज असल्याचीही चर्चा आहे. त्यातच अपक्ष उमेदवार म्हणून स्त्री शक्ती फाउंडेशनच्या विजया कदम या देखील उमेदवारी लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक 8 मधील निवडणूक अधिकच रंगतदार आणि रोमांचक होताना दिसत आहे. प्रभाग क्रमांक 10 कडे पाहिले तर या प्रभागातही अनेक राजकीय गणिते आणि समीकरणे मांडली जात आहेत. शेतकरी कामगार पक्षातून भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले माजी नगरसेवक रवींद्र भगत हे भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचे बोलले जात आहे. त्याचप्रमाणे विजय खानावकर हे देखील महायुतीकडून प्रभाग क्रमांक 10 मधून आपली उमेदवारी कायम ठेवून आहेत. याच प्रभागात सरस्वतीताई कातारा आणि मोनिका महानवर या पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात उतरण्यास सज्ज झाल्या आहेत. महायुतीतील एकनाथ शिंदे गटातील अनेक इच्छुक उमेदवार सध्या नाराजीच्या उंबरठ्यावर असल्याचेही बोलले जात आहे. या पार्श्वभूमीवर आनंदा माने यांनी देखील प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. मात्र त्यांची उमेदवारी निश्चित न झाल्यास ते बंडखोरीच्या भूमिकेतून इतर पक्षाकडून किंवा अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार का, याबाबतही राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. या प्रभागात अपक्ष उमेदवारांनीही जोरदार तयारी सुरू केली आहे. नवरत्न युवा संघटनेच्या दीपाली केकान या अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरले आहेत. तसेच बापू माने हे देखील अपक्ष म्हणून आपले नशीब आजमावणार आहेत. त्याचप्रमाणे वर्षा नागरगोजे, संतोष जाधव तसेच महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या शीतल मावले यांचा समावेश आहे. सर्वात मोठी आणि लक्षवेधी बाब म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचे दमदार उमेदवार गोपाळ भगत हे थेट भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झाले आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक 10 मधील लढत अधिकच थरारक बनली आहे. त्यातच प्रभाग 10 मधून शेतकरी कामगार पक्षाच्या ॲडव्होकेट प्रज्ञा दीपक पाटील या देखील शेतकरी कामगार पक्षाच्या तिकिटावर या प्रभागात निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे खूप रोमांचक अशी ही निवडणूक होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. प्रभाग क्रमांक 9 मधून भारतीय जनता पार्टीकडून संदीप म्हात्रे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून शेतकरी कामगार पक्षाचे प्रकाश म्हात्रे हे निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे या प्रभागात थेट आणि अटीतटीची लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. एकूणच पाहता महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील जागा वाटपाचा संभ्रम, तिकीट वाटपाचा न सुटलेला तिढा, वाढती अपक्ष उमेदवारांची संख्या आणि स्थानिक समीकरणे यामुळे कळंबोली शहरातील ही महानगरपालिका निवडणूक अत्यंत गुंतागुंतीची, रोमांचक आणि निर्णायक ठरणार आहे. नेमका कोण उमेदवार बाजी मारणार, कोण बंडखोरी करणार आणि मतदार कोणाच्या बाजूने कौल देणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे.
बदल हवा असेल तर आवाजही तसाच हवा. Ladhvayya Rokhthok, इथे भीती नाही, फक्त बेधडक सत्य. आत्ताच सबस्क्राईब करा.